संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य स्थान असलेले अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील गणोरे येथील अंबिका माता मंदिरात आषाढ महिन्यानिमित्त भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत असून संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक भाविक दर्शनासाठी अंबिका मातेच्या चरणी गणोरे या ठिकाणी येत आहे. यात प्रामुख्याने महिला वर्गाची उपस्थिती अतिशय लक्षणीय असून मोठ्या प्रमाणावर महिला भाविक या ठिकाणी येत असतात. महिला वर्ग आपले नवस फेडण्यासाठी, नवस करण्यासाठी या ठिकाणी अंबिका मातेच्या मंदिरात गणोरे या ठिकाणी येत असतात. नवसाला पावणारी म्हणून अंबिका माता संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे. गावातील लग्न होऊन गेलेल्या मुली दरवर्षी न चुकता आषाढ महिन्यात देवीच्या दर्शनाला येत असतात. ही अनेक वर्षांची परंपरा असल्याचे गावातील अनेक महिला सांगतात. दरवर्षी भाविक आषाढ महिन्यात नवरात्रीत यात्रेला मोठ्या प्रमाणावर गणोरे येथील अंबिका माता मंदिराला भेट देत असतात. अतिशय जागृत देवस्थान असल्याचे व अनेकांना प्रचिती आल्याचे भाविक सांगत असतात. आपले गणोरेसाठी सुशांत आरोटे, गणोरे. सगळंच आता काय करत.
इकडे बघा, इकडं माझ्याकडे घे, तसंच माझ्याकडे. तो हाफ चड्डीवरचा बाहेर.
चालूच असेल राहील.
नेक्स्ट.
वर येणारे भाविकांचे.
मगर इकडे 2 मिनिटं. मी काय म्हणतो?